तुम्ही कोणाला संपवलं आम्हाला सांगू नका, गिरीश महाजनांचा खडसेंवर निशाणा. पक्षाबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोलण्याचाही इशारा. ए खुदा तेरी भी क्या कमाल है, तेरा शोरूम इतना है तो तेरा गोडाऊन कितना, जळगावात डॉक्टर उल्हास पाटलांची शेरोशायरी. खेळीमेळीच्या वातावरणात जागांबद्दलचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार, मंत्री गिरीश महाजनांची माहिती. मनसे महायुतीमध्ये सामील झाल्यास आनंदच, मंत्री रवींद्र चव्हाणांची प्रतिक्रिया. उल्हासनगरमध्ये भरधाव ट्रकची विजेच्या ट्रान्सफॉर्मरला धडक, सुदैवानं मोठा अनर्थ टळला. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीचं जागा वाटप लवकरच ठरणार, आज दिल्लीत महत्त्वाची बैठक, तर सुनील तटकरेंची माहिती. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज संध्याकाळी बैठक, महाराष्ट्रातील उमेदवारांच्या नावांची घोषणा होणार, नाना पटोलेंची माहिती. महायुतीमध्ये पुढील काही दिवसांमध्ये अनेक अनपेक्षित लोक प्रवेश करतील, मंत्री उदय सामंतांचा गौप्यस्फोट. महाविकास आघाडीची एकवीस तारखेला मुंबईमध्ये पत्रकार परिषद, तर मविआ जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगणार. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांचं मल्लिकार्जुन खरगेंना पत्र, सात जागांवर मदत करणार असल्याचा पत्रात दावा. राज्यात मोदींच्या नव्हे ठाकरेंच्या नावावर मतं मिळतात हे भाजपला कळलंय, त्यामुळे आणखी एक ठाकरे चोरण्याचा प्रयत्न, उद्धव ठाकरेंची टीका. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांची बदली, बीएमसीच्या अतिरिक्त आयुक्तपदी नियुक्ती. वर्ध्यात अवकाळी पावसासह गारपीट, वादळी वाऱ्यासह वीज पुरवठाही खंडित. हवामान खात्याच्या ऑरेंज अलर्टनंतर नागपुरात जोरदार पावसाची हजेरी, तर उकाड्यानं त्रस्त नागरिकांना दिलासा. गोंदियात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळीची हजेरी, गहू मक्याच्या पिकांचं नुकसान झाल्याची भीती.
श्री क्षेत्र कनाशीत चक्रधर स्वामींचा चरणस्पर्श पावन दिन साजरा, शोभायात्रेसह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. पिंपरीमध्ये पीएमपीएमएल बसखाली चिरडून एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू, घटनेनंतर बस चालकांनी सतर्कता बाळगण्याची मागणी. प्लास्टिकचा साठा दुकानात ठेवण्यावर बंदी, तर अमरावतीमध्ये दुकानांमधून पाच लाखांचा अवैध साठा जप्त.